Hi guys, welcome to my new blog. तर मित्रांनो, आज मी निघालो माझ्या भाच्याला आणायला.
गाणं कसलं वाजायला लागले मला त्याच्या.
बा उचलून खाय का तुकडा तुकडा उचलून खाय हाताने.
बाय, आंबा का जर की.
आंबा काय इकडे, आंबा काय.
हां,
चालू
फोन कुठं लावला त्याला? फोन कुठे लावा त्याला?
हा
फोन लावला नाही त्याला? फोन लावायचा नाही.
कशाला?
फोन लावला असते, फोन यायला.
आता आवाज पोचलीत ना.
आता एक वाज कान खराब होते ते ना, घालायचं नाही ती. ठेव ती, कान खराब होते ती. ठेव किती कान खराब होती आज. ठेवा.
काय नाही.
आंबा खाता का तो? भात घालू खायला.
हे ठेव की, हे पण ठेव किती असते यात.
आमटी आमटी भात घालू आमटी.
त्यात ठेव. मी का ठेवू?
आमटी भात खाणार? आमटी भात, आमटी भात खाणार नाही?
तू ठेव की.
चल बा बाबांवर भात खाते. चल चल.
नाही.
चल की, चल बस, चल द्याव, बस लवकर देव.
भात आणू मग सरून भात सरून दे मग.
काय?
होय.
भात आणून भात खायला आणून दे. ये ते वड्यात मारून तू भात खाणार सांग मला. भात खाणार नाही? आणू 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 मावशी.
हॅलो.
मावशी आणू का भात आणू दे मावशी. मावशी किती माव येऊन दे म्हणते.
जी पडशील, हळू पडशील तसं. कुठला?
शाळेला गेलतास का काल? शाळेला काय शिकवलं? हा.
शेंगायचं हे याच्यात बुडवायचं आणि प्यायचं.
पिते हळू हळू की, हळू घे.
त्यात बुडव. खायचं बघ माझ्यासाठी.
हाय चांगलं, चांगलं आहे काय? हां, काय आलंय?
नको वय का
अरे फॅन चालू कर की, फॅन चालू.
कोणी घालाय?
चटणी करायची होती घरात म्हणून अंदा आल्ला नाही गेलतो शेतात. मग आल्ला नाही घेतलं बघा. तुमच्याकडं काय दर आहे आल्याचा कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा आलं, आम्ही काय दाखवलं व्यवस्थित कावा लागले चला म्हणून निघाले निघालो बघा. बसणार देव.
हां शिकले हात लाव त्याला. हे चावल चल म्हणा.
सोडकी
पळणार मध्ये पळते पळणार दे
नाही, मी रडतो, मी रडतो की नाही, मी रडतो.
पळणार दे. अब पळते हे
हे
पळते.
पाया गेली.
काय येत नाही त्याला.
हॅलो हॅलो काय
हां चावणार तुला बाई मध्ये. खा म्हणा. मारू नको, मारत नसते घोड्याला. असं हो काय असं हात फिरवायचा असा. पप्पांच्या कडे घेऊन पप्पाच्या कडे घेऊन आली.
बाबा घोड्याला सोडा, बाबा की त्याला
ऊन लागते त्याला. चल
इकडं इकडं घ्या.
झालं लवकर पाडायला पाडायला बाहेर. इथे इथे चढ वर. आयशा जा तिथं हात लावतो जा त्याला.
अरे कुठे वळ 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 वरती वळ.
पळ तिकडे.
जीभ खाऊ नको तू हॅल करून बांध त्याला तिकडे.
बांध त्याला तिथं
मी बघ
हा, बांध.
बांध.
ए
शंभू कप म्हणा त्याला. हे
ए. हा, बांध.
हे शंभू
ये गपची.
गप की म्हणावा त्याला.
ऊन नाही ना हो, तुला भाजलं म्हणून ते घातले तेव्हा म्हणलं भाजलं
नाही आता ऊन नाही आहे.
तरी पण ते हातून त्या आदळायला लागेल काहीतरी.
लागते त्या बस काढून दे
तिथं वाजतं.
बस.
दावं तर नाही घोड्या पळून जाईल मग.
जाऊ मागं ओढून धर. हे हे आता हाताने तुझ्या
असं असं मागं ओढायचं, मागं मागं ओढायचं.
जरा दे ते ते एक हजार
तुला काढतं.
चला. होई होई हल्या म्हण त्याला.
हा. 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 हा.
बास का
परतून आता
त्या पुढे होती बाय.
चल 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 चल. वा.
दाखवतोय का त्याच्यात पहिलवान आहे की रे हो?
अरे हो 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 बस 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 थांब.
बस सोड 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 त्याला.
ये. नको बस सोडूया जाऊ बांधूया मागे उद्या उद्या अं, पुढच्या रविवारी करूया.
बस.
आता चाराय घालायची.
सारा.
चारा पावसाळा चारा घाला.
चारायला चाराय.
वर त्याला.
हा, हा.